नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, सकाळ सकाळची सुरुवात आहे व्हिडिओची आणि छान अशी सकाळची दृश्य तुम्हाला मी दाखवते. तर ही बघा, 6, 6:15 वाजलेले आहेत. सूर्य अजून उगवतोय, सोनेरी पहाट अशी दिसते आणि तसा बराचसा अंधार आहे आणि हे लाईट्स वगैरे आहेत ना, त्याच्यामुळं तुम्हाला असं उजडल्यासारखं दिसतंय, पण नाही, सूर्य नुकताच उजडायला लागलेला. तर 6:15 वाजलेले. तर मी रोज 6, 6:15ला उठतेच उठते, कारण नाहीतर मग थोडंसं लेट झालं की मग सगळी कामं ही रेंगाळत जातात. आणि तुम्हाला तर माहिती आहे, रेंगाळली कामं की आपल्यालाही दिवसभर अगदी असं पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक वाटत नाही. त्यामुळं रोजची कामं जी असतात ती लवकर सकाळी उठून जर केली ना, तर अगदी मनाला पण फ्रेश वाटतं. तर छान असा सूर्य उगवलेला आणि त्याच्यानंतर आहे ना, हे बघा, तर सकाळचं 8, 8:30च्या दरम्यानचं हे दृश्य आहे. तर छान असा सूर्य बऱ्यापैकी वरती आलेला. तर आमच्या घराच्या भोवती आहे ना अशी सुंदर अशी शेती पण आहे. हा जो प्लॉट आहे तो कांद्याचा प्लॉट आहे आणि हे जे शेजारी आहे ती मका आहे आणि या साईडला जे आहे ते बरीचशी अशी घरं पण आहेत आमच्या इथं जवळपास. आणि शेजारी गहू वगैरे, लोकांची गव्हाची काढणी वगैरे सुरू आहे. आणि छान असं नारळाचं झाड आणि आंब्याची झाडं, दोन अशी आंब्याची झाडं आहेत बघा. तर आंब्याला भरपूर अशी पालवी फुटलेली आणि खूप छान पोपटी कलरची पालवी म्हणतात ना, तशी दिसत होती, खूप छान दिसत होती. आणि सूर्य आहे ना तो आंब्याच्या झाडाच्या पाठीमागून कसा लपत होता बघा. तर छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. आणि आमच्या इकडं जरा हिरवागार आमच्या इथे ना जरा हिरवागार निसर्गरम्य आहे, त्यामुळं छान वाटतं असं. तर आता सकाळची सुरुवात स्वयंपाकापासून तर होतेच. तर आज मी भाजीला आहे ना छान अशी शेवग्याची शेंग बनवणार आहे. तर आमच्या इकडे आहे ना असं सोरटं आणि खुरासणं घालून, सोरटं म्हणजेच खुरासणं घालून शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली जाते. सर्रास ज्या काळ्या मसाल्यातल्या भाज्या असतात ना त्या सगळ्या खुरासणं घालून बनवल्या जातात. तर तुम्ही म्हणाल की आता खुरासणं म्हणजे काय, तर खुरासणं म्हणजेच आमच्या इकडं त्याला कारयाळ म्हटलं जातं. तर कारयाळ, खुरासणं आणि सोरटं अशी नावं आहेत. म्हणजे मी जेवढी ऐकली तेवढी तर ही तीन नावं आहेत आणि बऱ्याचशा भागामध्ये कारयाळ हेच नाव आहे. तर आम्हीही कारयाळ म्हणतो, पण जास्त आमच्याकडे खुरासणं बोललं जातं, सोरटं बोललं जातं. तर छान अशी ही खुरासण्यातली शेवग्याची शेंग मी बनवणार आहे. तर तव्यावरती आहे ना मग छान अशी कांदा, थोडेसे शेंगदाणे, जास्त शेंगदाणे घ्यायचे नाही तर खुरासणं घेतल्यानंतर, आणि जे कारळ आहेत ते छान असे तव्यावरती आहे ना खरपूस भाजून घ्यायचे अगोदर, करपवायचे नाहीत. करपवले की नाही तर ती भाजी आहे ना अशी करपट लागते, त्यामुळं खरपूस असं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये खोबरं किसून जे आपण परतलेलं असतं ब्राऊन रंगापर्यंत, तर ते आणि खुरासणं हे अगोदर वाटून घ्यायचं. जर भाजीवर तुम्ही जर सगळ्या मसाल्याबरोबर जर खुरासणं वाटायला घेतलं तर ते पटकन बारीक होत नाही आहे. त्याच्यामुळं अगोदर आहे ना खोबरं आणि खुरासणं भाजून घ्यायचं. मग त्याच्यानंतर शेंगदाणे, थोडेसे शेंगदाणे वापरायचे आणि कांदा भाजून घेतलेला आणि लसूण आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर, तर याचं वाटण अगोदर करून घ्यायचं छान असं. तर आता मी कढईमध्ये तेल टाकून हे जे वाटण बनवलेलं ना ते वाटण टाकलेलं आणि छान असं परतून पण घेतलं. त्याच्यामध्ये आपले जे काय मसाल्याच्या डब्यातले जे मसाले असतात, लाल तिखट, हळद आणि काळा मसाला आणि कांदा लसूण मी बनवलेला घरच्या घरीच पाठीमागच्या वर्षी, तर तोच टाकला मी आणि तोच टाकते. तर थोडासा बनवलेला बरा पडतो सुक्या भाज्यांना वगैरे आहे ना, तो कांदा लसूण मसाला जरी नुसता वापरला ना तरी भाज्या अगदी चविष्ट होतात. आणि याच्यामध्ये आहे ना मी गरम पाणी केलेलं, तर गरम पाणी नाही ना तरी पण छान येते आणि टेस्ट पण छान येते भाजीला, आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं. तर पहा छान अशी शेवग्याची शेंग झालेली आहे. आता थोडं आटून देणार आणि मग तुम्हाला दाखवते. तर त्याच्यानंतर एका बाजूला मी चपात्या पण करत होते. तर माझ्या चपात्या ह्या घडीच्या चपात्या असतात, प्रत्येकाची चपाती करायची पद्धत ही वेगवेगळी असते. तर चपाती लाटायला पण मला स्पीड आहे बऱ्यापैकी, तर पटकन चपाती करून घेते मी. आणि तर बघू शकता मी घडीची चपाती अशी लाटण्यानं तुम्ही गोलसर फिरवली ना चपाती, आपण अशी फिरवली ना जागची जागी की चपाती खूप छान येते. लिहिलंय का तिथं?
हा.
मग असं. तर छान अशी टम्म फुगलेली चपाती तयार आहे.
संभाजी महाराजांचा.
तर आता वाफ काढून घेते आणि डबे भरून घेते. तर इथं आहे ना आमच्या घराच्या शेजारी आहे ना रस्ता बनवायचं चाललेलं, म्हणजे रस्त्यावरती डांबरीकरण करायचं चाललेलं आहे. तर बघा ना ही छान अशी टेक्नॉलॉजी आहे, अगदी मॉडर्न टेक्नॉलॉजी बघा. तर डांबर आणि खडी मिक्स करून लगेच म्हणजे ते डांबरीकरण करून घेत आहेत. तर अगोदर काय व्हायचं, डांबर असं वितळवायचे. अगोदर जे जुने ड्रम असायचे त्याच्यामध्ये ते डांबर असं वितळवायचे आणि मग ते रस्त्यावरती पसरवायचे. मग त्याच्यानंतर मग त्याच्या पाठीमागून लोक बारीक खडी त्याच्यावरती पसरवायची, तर त्याच्यामध्ये खूप वेळ जायचा. तर आता बघा ना, हे जे आहे यंत्र, तर याच्यामध्येच खडी आणि डांबर मिक्स होतं आहे आणि ते रस्त्यावरती अगदी सेम लेवलने ते पसरलं जातं आहे आणि त्याच्या पाठीमागं आहे ना लगेच रोलरने ते रोल केलं जातं आहे आणि बघा छान असा प्लेन रस्ता तयार होतो आहे. तर त्यांच्या अंदाजानुसार ते डांबर असं ते मिक्स केलेलं जे खडी आहे आणि डांबर आहे ना ते टाकत जात आहेत आणि त्याच्या पाठीमागे रोलर हा छान असं रोल करून घेतोय. तर रस्ता मस्त झालेला बघा, नाहीतर खूप धुळीचा प्रॉब्लेम येत होता. खूप रस्ता सुरू केल्यापासून आहे ना खूप धूळ येत होती आणि त्याच्यामुळे घरामध्ये पण खूप धूळ यायची. आणि आता रस्ता झालेला आहे, त्यामुळे आता धुळीचं प्रमाण तर बऱ्यापैकी कमी होईल, कारण मोठी मोठी जे गाड्या वगैरे असतात ना त्या इथून जातात. पिकअप वगैरे जे दुधाच्या वगैरे गाड्या असतात ना त्या भरपूर इथून ये जा असते, टू व्हीलरची ये जा असते. त्याच्यामुळे ना रस्त्यावरच्या शेजारी घर असल्यामुळे ना धूळ खूप घरामध्ये येते. तर रस्त्याच्या कडेला घर असले ना तर त्याचे तोटे हे हे असे पण असतात, ते पण सहन करायला लागतात. तर आपल्याला वाटतं की रस्त्याच्या कडेला घर असावं, पण रस्त्याच्या कडेला घर असलं की हे जे धुळीचे जे प्रॉब्लेम्स असतात, आवाज वगैरे जे असतात ना ते पण सहन करावे लागतात. तर कार्तिक आमचा शाळेतून आला, तर 5-5:30 वाजलेत आणि तो घरी आला. खूप गरम झाले ना? काय खायला पाहिजे? काय नाही. तर कार्तिकसाठी आहे ना छान अशी द्राक्षे भिजत घातलेली मी अगोदरच, कारण त्याला शाळेतून आलं की मग काहीतरी खायला द्यावंच लागतं. तर द्राक्षे मी अगोदरच अर्धा एक तास पाण्यामध्ये छान भिजत घातलेली आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, आपलं जे खडा मीठ असतं ते घातलेलं आणि थोडंसं सोडा, चिमूटभर सोडा टाकलेला, जेणेकरून तुम्हाला तर माहीतच आहे द्राक्षांवरती किती फवारणी केली जाते. तर फवारणी ती निघून जाण्यासाठी आहे ना द्राक्षे अगोदर आणल्यानंतर आहे ना ते एक तास तरी भिजत ठेवा पाण्यामध्ये, भरपूर असं पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये ते भिजत ठेवा आणि त्याच्यामध्ये मीठ आणि थोडासा सोडा टाकायचा, आपला खायचा सोडा जो असतो तो त्याच्यामध्ये टाकायचा. त्याच्यामुळे जी काही फवारणी असते ती निघून जाते.
तर आता इथं छान अशी तयार करून घेतली मी प्लेट त्याच्यासाठी आणि थोडंसं वरतून मीठ टाकलं. मिठामुळे ना थोडीशी छान अशी चव येते आणि त्याच्यासोबतच त्याला एक केळ पण दिलं खायला. तर आज आठवडी बाजार असतो ना, त्याच्यामुळं मग द्राक्षे, केळी वगैरे असे फ्रूट्स त्याला आणते. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.